वीज बिल भरण्यासाठी 7 हजारांची चिल्लर नाणी मोजण्यासाठी 3 कर्मचाऱ्यांना लागले 5 तास. वाशिमच्या रिसोड शहरात घडलं असं काही की तुम्ही ऐकून थक्क व्हाल. वीज ग्राहकाने वीज बिल भरण्यासाठी लढवली शक्कल. वीज बिल वसुलीसाठी आलेल्या महावितरणच्या कर्मचाऱ्यांना चक्क 7 हजार रुपयांची चिल्लर नाणी दिल्याने कर्मचाऱ्यांना मोजण्यासाठी 5 तास लागले. वाशिम जिल्ह्यात महावितरणकडून वीज बिल वसुलीची मोहीम सुरू आहे. या अंतर्गत घरोघरी दुकाने, आस्थापने यांच्याकडून वीज बिल वसूल केली जात आहे. कोणतेही ऑनलाईन तर कोणी रोख रकमेच्या स्वरूपाने आपलं वीज बिल भरणा करत असतात. मात्र रिसोड शहरातील एका व्यापारी वीज ग्राहकाची चर्चा सध्या वाशिम जिल्ह्यात चांगलीच रंगलेली आहे. रिसोड महावितरण कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांची चिल्लर पैसे मोजताना चांगली दमछाक झाल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे आणि महावितरण कर्मचाऱ्यांनी सदर नाणी 3 कर्मचाऱ्यांनी मोजण्यास सुरुवात केली तर त्यांना एकूण सदर 7,160 रुपयांची नाणी मोजण्यासाठी कर्मचाऱ्यांना 5 तासाचा वेळ लागला आणि सदर नाणी मोजताना तीनही कर्मचाऱ्यांना थंडीतही चांगलाच घाम फुटला. Bureau report, SBN Marathi, Risod.